नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले. गुड्या राणी तर गेलेली स्कूलला, कृष्णा गेलेला आहे. कृष्णाचे एक्झाम चालू झाले आता. तर 1 वाजता येणार आहे कृष्णा आणि गुड्या तर येते 3 वाजता. तर आम्ही आता जेवायला बसतोय आणि जेवणमध्ये मी सिंपल असं स्वयंपाक केलेला आहे. सकाळी मुलांना मी शेवभाजी आणि पोळ्या दिलेल्या होत्या आणि त्यांना शेवभाजी खूप आवडते, त्याच्यामुळे मी शेवभाजी जास्तच देते. आठवड्यातून दोनदा तरी देते मी शेवभाजी. शेवभाजी इथं आणि बेसन झालं, दूध गरम होतंय आता. हे बघ, इकडे बेसन झालं. चपात्या करून घेतलेल्या आहे, चहा घेतला आणि चालली मी राऊंड मारायला. आता 4:30 झालेले. हे बघ. राऊंड मारून येते मी. कृष्णा जाणार आहे ट्युशनला आणि गुड्या राणी मस्त झोपलेली आहे, तिला झोपू देते. तर चला राऊंड मारून येते आणि मग बोलते तुमच्याशी. राऊंड मारून आली, 7:15 झाले. आता चालू आहे आम्ही डीमार्टला आणि मुलं पण येत आहे. गुड्या राणीची तयारी होते. तर मी तर हीच साडीवरती जाणार आहे. अरे पोनी कर पोनी, रात्रीचा टाइम आहे.
पोनीच करते.
करून देऊ का?
हा, कर.
आणि हे कपडे कोणी फेकले बाई? माझा गाऊन कोणी फेकला इकडं?
पहिले.
हो का? असा नव्हता, सुकवायला ठेवलेला होता ताईने. ते बटणं लाव ना ग पहिले.
लावीन ना मी. देतो घे तू. आई ग. राहू दे ना, मी लावते ना.
किती घेत आहे? 5 किलो, 5 किलो लिहिला ना एवढा महिना बस.
जाऊ दे ना मग आता. 2 किलो भरायचं. 9-10 किलो होते ना? 9-10 किलो ना?
बस बस, जास्त नका घ्या.
नाही का?
हा हा, जास्त नको घेऊ. बस. अय, ते व्यवस्थित धर. माता गई बरोबर.
अजून का ते काय कृष्ण पाहिजे ना तू?
कोणतं?
काय होतं?
उडदाची डाळ ठेवली का कृष्णा?
मोजी का ती?
मग चल चल, पप्पा गेले पुढं, निघ. हळू हळू. बिल आणि माझ्याकडे देते बिल. निघ निघ, तू निघ, पुढं निघ. निघा, पळा. गुड्या राणीचं.
अरे, काय झालं? पैसे ठेवते का? किती आणले होते पैसे? हळू. तिचे पप्पा गेले पुढे. हळू ग. हा, मॅडम. निघ, निघ, इकडे निघ, इकडे निघ ताई. तिकडे साईडला करून दे तिला. थंडी वाजते. थंडी मधमा थंडी वाजली ते आता थंडी वाजते बाहेर.
अय मम्मा.
हा हा हा, पाणी नाही प्यायचं, थंडी वाजते नाही.
अरे, 20 रुपीज पडली ना.
अरे, पाणी नाही प्यायचं, घेऊन ये बाई, जाऊ बाई.
बॉटल घेऊन ये.
एक बॉटल तिचं बोलते 20 रुपये पडले नाही चालते.
दे ना. ए, तोंड नको लावू ना.
का वाशी करते बरं, पिऊ दे ना आता त्याला पाणी.
अरे, तोंड.
त्याला म्हणा टेबल साफ करून जाय ना, वेळ होऊन गेला आपल्याला. स्टार्ट करा ना मग. खा ना असंच नाही तर खा ना. काय ग, खाय ना कृष्णा, घे ना. घे, तुला घे. ते खाऊन बघ, छान आहे का? हे रे.
प्लेट आण ना भाऊ.
दो प्लेट लाव.
Plate, plate.
दो.
पण टेस्ट भारी राहतात नाही आली जेवण मस्त कर. घरी आली मी, 10 वाजून गेले आणि पूर्ण सामान आता हे उतरवताय. यांना म्हटलं आता सामान उतरून घेऊ आपण. आणि सर्व सामान गुड्या राणी चालू आहे. ते सॉसच्या बॉटल वगैरे आहे ना, ते नंतर उतरवायचे म्हणा. त्यांचं चालू आहे सामान उतरवून. सामान काढलं गेलं. अय, अशी काय करते हे? आणि हे बघ.
एकदम भारी वाटतंय.
काय हिचं वेगळंच चालतं काही ना काही.
अरे ते गरम आहे ना, चांगलं वाटतंय. थंडी वाजते मला.
दाखव, मस्त आहे ना, छान आहे ना.
हे पाय, तू पाय.
आपलं कंबल सारखे वाटतंय ते, छान. कलर वेगळा आणलाय ना यावेळेस, मस्त आहे छान.
हे खाली चिपकते ना.
अरे आपण ते हे करू ना, असं आहे ना, मी काय म्हणते, असा कपडा चिपकून देऊ आपण त्याला. चल.
असं आहे का?
हे बघा सामान सामान सामान, ह्याच्यात पिशवीमध्ये पण सामान आहे. आणि पूर्ण हे बघ, चहा गाळणी बघ कशी आणली ताई यावेळेस.
कुठे आहे? मला दिसली नाही.
ते बघ ती.
हो बाई, इथं काय नाही असं झालेलं आहे. अशी कोणत्या प्रकारची चहा गाळणी?
तेलाचा डब्बा पण संपलेला होता असा आमचा. आणि हे बघा पूर्ण सामान तसंच ठेवलेलं. हे निरमाचं पॉकेट तिकडे ठेवून दे. त्यांना खाऊन आलोय ना, तर आता भूका नाही आहे, आता डायरेक्ट झोपायचं आहे आता ना, पटकन झोपायचं आहे, नाही तर अभ्यासला बसायचं असणार तर अभ्यासला बसा.
हाय गाईस, कैसे आप सभी लोग?
तर तिचा दुपारी झालेला आहे, पण तरी पण त्यांना बसवते मी थोडंफार तरी.
आणि सामान काय काय आणलंय ते सकाळी दाखवणार आता तिकडनं तर जेवण करून. आणि मी ना चटणी आणली आहे, आपली शेजवान चटणी ना खूप छान लागते त्यांच्याकडची. तर मी दरवेळेस गेली ना चायनीज खायला अशी मी घेऊन येते. आणि त्यांनी एवढी मोठी दिलेली पिशवीमध्ये दाखवते मी तुम्हाला. आणि सकाळी मंचुरियन वगैरे बनवणार ना. काढ का ताई ही? ऐ ये ना इकडं ताई.
बोल ना. काढ ना. अच्छा, मी काढू का?
अशी घेऊन येते मी त्यांच्याकडनं.
थप्पड मारूंगी साला, थप्पड मारूंगी, थप्पड मारूंगी.
खूप छान लागते त्यांच्याकडची टेस्ट, म्हणजे ना त्यांची टेस्टच वेगळी राहते आपली आणि त्यांच्यामध्ये खूपच फरक राहतो. आपण किती बनवायचा प्रयत्न केला ना तशी बनतच नाही. दूध गरम करायचं राहिलंय, आता दूध गरम करून घेते. लाईट लावते, उजेड दिसत नसणार. आणि माझे ना चहा पाण्याचे सुद्धा भांडे राहिलेले. मी गेली होती राऊंड मारायला तर चहा झाला होता, तर मग मी भांडे तसेच ठेवले ते. आता आवरून घेते मी भांडे पण आणि दूध गरम करते. हा, आमचं लोणचं संपलेलं होतं ना, तर लोणचं घेऊन आली. गुड्याला आवडतं हे रेडीमेड आणि मला पण आवडतं, त्याच्यामुळे म्हटलं एक पॉकेट, एक डब्बा घेऊन आली अर्धा किलोचा. आणि आपलं हे काचेच्या वस्तू आहे ना, त्यांना म्हटलं मग आपण गॅसओट्यावरतीच ठेवा, नाहीतर मग आहे ना आमची आहे ना एक दोन वेळेस टमाटर सॉसची बॉटल फुटून गेली आहे तशी, म्हणजे ना आम्ही सामानमध्ये ठेवतच नाही. आणि ही आम्ही आता फ्रीजमध्ये ठेवून देते.
थप्पड मारूंगी साला, थप्पड मारूंगी, थप्पड मारूंगी.
आणि ही शेजवान चटणी आहे आणलेली, ती पण ठेवते. चीज वगैरे लागतं ना, तर मग चीज स्लाइस वगैरे तर लागतातच मला. आणि एक पॉकेट अर्ध पडलेलं आहे आणि दोन घेऊन आली मी. आणि आपलं हे पिझ्झाची सकाळी ना व्यवस्थित पूर्ण फ्रीज आहे ना रचावं लागेल पूर्ण पूर्ण. आता बुधवारच्या बाजाराचं काढलं, अजून परत उद्या बुधवारचा बाजार राहील.
किससे खाती?
हे दूध गरम आहे ताई.
हो का?
हो ना. आणि या दिवसाचं आहे ना पॅराशूट तेल ना हे होऊन जातं, ते जमा होऊन जातं घट्ट. घे. आणि ती छोटी दाखवू.
फ्री आहे ती.
मग ही गण महाग आहे ना बाई, 300 का किती ऑफ आहे बेटा ते. तुला दाखवू का? हे बघ, 315ला आहे ती.
पण ते MRP वगैरे आणि हे होतं. तर चला, मी भांडे घासून घेते आणि बस भांडेच घासायचे मला. किचन ओटा वगैरे सर्व आवरलेलं आहे आणि थोडेफार हे भांडे लावून देते. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.